नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मोहम्मद पैगंबरा विषयी आक्षेपार्ह वक्तव्य, मुस्लिम समाजाचा अजिंठा येथील चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यती नरसिंहानंद यांनी 29 सप्टेंबर रोजी गाझियाबाद येथे हिंदी भवन येथे आयोजित कार्यक्रमात इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या बाबतीत वादग्रस्त विधान केले. त्यांचे हे विधान सामाजिक द्वेष निर्माण करणारे आहे. अशा वादग्रस्त विधान करणाऱ्या विरोधात सरकार व पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून निषेधार्थ अजिंठा येथील मुस्लिम समाजाच्या वतीने मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या बहुसंख्येने एकत्र येऊन जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील अजिंठा येथील बस स्टँड चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले. संतप्त युवकांनी जोरदार घोषणाबाजी करून सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी मुफ्ती अईद, मौलाना अब्दुल करीम मुस्तफाई, जुबेर मौलाना, मौलाना मतीन, मौलाना मुजाहिद मिर्झा, मौलाना उस्मान, मौलाना अर्शद, मौलाना इकराम, मौलाना फरीद, मौलाना नदीम, मौलाना सादिक, मौलाना इम्रान, मौलाना हबीब, हाफिज आदिल, हाफिज इफ्तिकार, हाफिज आमेर, हाफिज सदाम यांच्याबरोबर मोहसिन पठाण, शेख मुख्तार, शेख युनिस, शेख सरफराज, शेख नासेर, असलम पठाण, शेख फेरोज, शेख शाहरुख, शेख अख्तर, सादिक शहा, रज्जाक पठाण, युनिस सौदागर, अब्दुल समद, अब्दुल अजीम, शेख एजाज यांच्यासह सर्व मुस्लिम समाजातील धर्मगुरू, मुफ्ती, मौलाना व मुस्लिम समाज बहुसंख्येने उपस्थित होते. गाझियाबादचे पुजारी नरसिंहानंद यांनी मुस्लिम धर्म व हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या बाबतीत वादग्रस्त विधान केले. त्यांचे हे विधान सामाजिक तेढ निर्माण करणारे आहे. समाजात जाणीवपूर्वक भांडणे लावण्याचे काम अशा प्रवृत्तीचे लोक करू लागले आहेत. अशा व्यक्तीविरोधात शासनाने कठोर कारवाई करायला हवी. नरसिंहानंद यांचे हे विधान देशद्रोहीपणाचे आहे. अशा व्यक्तींना पायाबंद घालणे आज गरजेचे झाले आहे, जेणेकरून पुन्हा कोणी असे गैरवक्तव्य करू नये, असे आंदोलकांनी यावेळी म्हटले आहे. संतप्त युवकांनी निषेधार्थ तिरंगे झेंडे घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी रास्ता रोको आंदोलनामुळे दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी आंदोलनस्थळी येऊन मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाचे निवेदन स्वीकारले. शांतीपूर्वक आंदोलन मागे घेण्यात आले. अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार धम्मदीप काकडे, फौजदार गणेश काळे, फौजदार विकास चौधरी, पोलीस नाईक विकास लोखंडे, बीट जामदार संतोष पाईकराव आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. हा मोर्चा शांततेत पार पडला.